नमस्कार, आज नाश्त्यासाठी आम्ही पावभाजी बनवली होती आणि ती पण इतकी सोपी, एक थेंबसुद्धा तेल यूज नाही केलं, फक्त बटरमध्ये बनवली. आम्ही जेवढ्या भाज्या घेतल्या तेवढ्यात चार जणांना पोटभर होईल एवढी पावभाजी बनते. एक ढोबळी मिरची, एक टमाटा, एक गाजर, एक बीट, पावशेर cauliflower आणि दोन ते तीन बटाटे. आमचे छोटे होते म्हणून आम्ही सहा घेतलेत. बीट, गाजर आणि बटाटे चांगले पील करून ठेवायचे आणि मग नंतर कापून पाण्यात वॉश करायचे. असे मोठे मोठे कापले तरी चालतील, कारण नंतर ते स्मॅशच करायचे. गाजर पण असे गोल गोल कापून घ्यायचे म्हणजे ते लवकर शिजतील. ढोबळी मिरची पण मोठी मोठीच कापून टाकायची. सगळं नीट वॉश करून घ्यायचं. cauliflower पण असंच तोडून तोडून टाकायचं आहे. tomato पण मोठे मोठे क्यूब्स डायरेक्ट टाकायचे आहेत, पण बीट थोडं छोटं छोटं चिरून टाकायचं आहे, कारण ते लवकर शिजत नाही. किती भारी वाटतात सगळ्या कलरफुल भाज्या एकत्र एका भांड्यामध्ये. असं वाटतंय सगळे कलर्स एकत्र केलेत. जेवढ्या भाज्या आहेत तेवढं पाणी ॲड करायचं आणि बॉईल करायला ठेवायचं. तुम्ही हे कुकरमध्ये पण करू शकता, कुकरमध्ये लवकर होईल, पण आमच्याकडे तेवढा मोठा कुकर नाही आहे म्हणून आम्ही मोठ्या भांड्यात उकळायला ठेवलंय. यात काहीच टाकायचं नाही, फक्त थोडं मीठ टाकायचं. वाटाणे राहिले होते मग आम्ही ते नंतर टाकले. याचा काय प्रॉपर टाईम नाही आहे की किती वेळ भाज्या बॉईल करायच्यात, पण आपण चेक करत राहायचं की शिजलंय का. शिजल्यानंतर गॅस ऑफ करायचा आणि हे सगळं गरम असताना स्मॅश करायला घ्यायचं, म्हणजे ते लवकर स्मॅश करून होतं. काही काही लोक हे मिक्सरमध्ये वाटतात, पण मिक्सरमध्ये वाटल्यामुळं ते त्याचा टेक्स्चरच निघून जातो, ती पावभाजी वाटतच नाही. स्मॅशरनी स्मॅश केल्यावर मस्त टेक्स्चर येतो त्या पावभाजीला. थोड्या वेळ ठेवल्यानंतर त्या बीटरूटचा कलर अख्ख्या पावभाजीमध्ये पसरलेला आणि पूर्ण पावभाजी रेड रेड झाली होती. यात आम्ही थोडं पण कलर टाकला नव्हता, पण अशी रेड पावभाजी झालती. असा पूर्ण बीटचा कलर त्यामध्ये उतरवायचा असेल तर रात्री स्मॅश करून ठेवा, म्हणजे सकाळी अशी पावभाजी होईल. फोडणीसाठी आम्ही अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचा पेस्ट बनवलेली. तुम्हाला पाहिजे तितक्या मिरच्या टाका. थोडं पाणी आणि मीठ टाकून त्याची पेस्ट बनवा. आम्ही थोडं पण तेल यूज नाही केलं, फक्त butter टाकलंय. त्यासाठी हंड्रेड ग्रॅम butter घेऊ शकता, जे आपलं अमूल बटरचं हंड्रेड ग्रॅमचं पॅकेट भेटतं ते पूर्ण टाकायचं. एक चमचा जिरी टाकायची आणि एक मोठा कांदा कापून टाकलाय, पण इंडियामध्ये एवढे मोठे कांदे भेटत नाही, तर आपल्या इथले दोन कांदे चिरून टाकले तरी चालतील. थोडंसं मीठ ॲड करून चांगलं मिक्स करून घ्यायचं ते.
झाकण ठेवून थोडा वेळ शिजू द्यायचं. आपण जे भाज्या शिजून ठेवल्या त्यामध्ये पण थोडंसं butter टाकून ठेवलेलं आणि ते बॉईल होतंय. कांदा थोडासा सॉफ्ट झाल्यानंतर त्यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची आहे. पूर्ण सॉफ्ट नाही करायचा आहे कांदा, नाहीतर मग अद्रक लसूण पेस्ट टाकल्यानंतर तो अजून सॉफ्ट होऊन जातो. थोडासा सॉफ्ट असताना पेस्ट टाकून घ्यायची आणि त्या सगळ्याची पूर्ण पेस्ट होईपर्यंत ते शिजवायचे. अद्रक लसूणचा पण वास घालवायचा. थोडासा वेळ लागतो बनवायला, पण इझी आहे. फक्त शिजायची वाट बघायची असती. हे शिजून झाल्यानंतर त्यामध्ये आम्ही आमचा घरचा तिखट मसाला टाकला. मिरची पावडर टाकली तरी चालेल. थोडीशी हळद मिक्स करून घ्यायचं. सगळेच मे मसाले एकत्र नाही टाकायचे. मिक्स झाल्यावर त्यामध्ये काश्मीरी मिरची आणि पावभाजी मसाला टाकायचा आहे. काश्मीरी मिरची फक्त कलरसाठी टाकली आहे. पावभाजी मसाला पण दोन तीन चमचे टाकायचे. ते पण नीट मिक्स करून घ्यायचं. पावभाजी मसाला, बाकी कांदा लसूण मसाला हे इथं भेटतं, पण जरा महागच भेटतं. मग मी इंडियामधूनच आणलेलं. मसाला सुकल्यानंतर त्यामध्ये थोडं गरम पाणी टाकायचं आणि थोडा वेळ शिजवायचा. तेल सुटल्यानंतर आपण जे स्मॅश करून ठेवलेल्या भाज्या होत्या ते पूर्ण त्यामध्ये मिक्स करायचं. हे मिक्स केल्यानंतर काय होतं, आपण जर सारखं त्याला स्टीर करत नाही राहिलं, म्हणजे सारखं असं ढवळत राहायचं, नाही तर मग त्यातून असे बबल्स बाहेर येतात आणि पूर्ण किचनमध्ये उडतात. तर ते भाजी टाकल्यानंतर कंटिन्यू ते ढवळत राहायचं आहे, जोवर बबल्स उडत नाहीत तोवर. बबल्स उडालेच नाही पाहिजे इतकं त्याला मिक्स करायचं आहे. टेक्स्चर बघा किती भारी आलं आहे. झाकण लावून ठेवायचं आणि शिजवायचं. त्यानंतर थोडी साखर टाकायची, कारण tomato टाकलाय त्या आंबटपणा घालवतो त्याचा. आम्हाला असे वरतून वाटाणे आवडतात म्हणून आम्ही ग्रीन पीस टाकले वरतून. तुम्हाला नसल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. सगळं झाल्यानंतर थोडंसं देसी घी टाकलं आणि पाव गरम केले अमूलचं butter लावून. थोडे कांदा चिरला होता आणि कोथिंबीर पण. आम्ही कोथिंबीर भाजीत टाकत नाही, कारण इथं कॅनडामध्ये लवकर भाज्या खराब होतात. कोथिंबीरमुळं भाज्या खराब होतात, तर आम्ही कायम असं वरतूनच घेतो कोथिंबीर. कॅनडामध्ये राहत असलो तरी आम्ही रोज इंडियनच नाश्ता करतो आणि जेवणसुद्धा. आता सगळ्याच देशांमध्ये इंडियन्सची पॉप्युलेशन वाढायला लागली आहे आणि कॅनडामध्ये तर वीस पंचवीस वर्षांपासून इंडियन्स म्हणजेच पंजाबी राहतात लोक, आणि त्यामुळे इथं इंडियन गोष्टी भेटतात, पण जरा महाग असतात. बाय.